एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती, ती विधवा झालेली होती. वर्षभरापूर्वीच तिच्या नवऱ्याचं निधन झालं होतं. तिला दोन मुलं होते आणि त्या दोन मुलांचा सांभाळ ती विधवा महिला करत होती. अशा पद्धतीने ती दोन मुलांना घेऊन एका गावामध्ये राहत होती. पण मात्र एक दिवस अचानक ते मुलं घराबाहेर गेले आणि घराबाहेर गेल्यानंतर बाजूलाच असणाऱ्या एका शेततळ्यामध्ये पडले. आता शेततळ्यामध्ये पडल्यामुळं त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं, ते त्या ठिकाणी मृत पावले आणि ह्या गोष्टीमुळं संपूर्ण गावामध्ये शोकाकुल वातावरण झालं. मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात होती. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामागे काहीतरी घडलेलं आहे असा संशय ते जे मृत पावलेले मुलं होते यांच्या नातेवाईकांना होता. म्हणून त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करायचं ठरवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि सांगितलं हे काही जे संपूर्ण प्रकरण आहे याची योग्य ती चौकशी करा. आणि जेव्हा पोलिसांनी संपूर्ण चौकशी केली तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच अहमदनगर जिल्ह्यातील जे संगमनेर आहे, संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी घडलेली घटना आहे. आणि या ठिकाणी दोन भावांचा, दोन मुलांचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला होता आणि यामुळं संपूर्ण गावामध्ये शोकाकुल वातावरण झालं होतं. हळहळ व्यक्त करण्यात येत होती, कारण की या ठिकाणी ती जी राहणारी महिला आहे त्या महिलेचा नवरा वर्षभरापूर्वीच वारलेला होता. विधवा महिला होती, मुलांचा सांभाळ करत होती आणि या मुलांचंही निधन झाल्यामुळं अनेकांनी त्या ठिकाणी शोक व्यक्त केला होता की बाबा लहान लहान मुलं आहेत, एक माय आहे ती त्यांना सांभाळती आणि ते म्हातारपणीचा सहारा होते दोन मुलं, ते सुद्धा निघून गेले, म्हणून मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत होती. पण मात्र ते जे मुलं आहेत त्या मुलांचे जे नातेवाईक आहेत यांनी मात्र जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि सांगितलं की हे जे संपूर्ण प्रकरण घडलं आहे त्या दोन मुलांचा मृत्यू झाला आहे, याची योग्य ती चौकशी करा, यामध्ये कोणीतरी गुन्हेगार आहे आणि त्याने जे कृत्य केलं. पण मात्र पोलिसांनी चौकशी करायला किंवा तपास करायला टाळाटाळ केली, म्हणून त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या दोन मुलांचे, त्यांनी पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं आणि जोपर्यंत गुन्हेगाराला शिक्षा होत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतल्यामुळं त्या ठिकाणी पोलिसांना गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घ्यावी लागली आणि त्यांनी आता योग्य दिशेनं तपास सुरू केला. जेव्हा पोलिसांनी योग्य दिशेनं तपास सुरू केला की ते जे मुलं आहेत ते खरंच शेततळ्यामध्ये पडले होते का, का त्यांना तिथं कोण घेऊन गेलं होतं, हे नेमकं काय घडलं आहे? पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा पोलिसांना अशी माहिती मिळाली की त्या दोन मुलांना त्यांची जी आई आहे ती आईच शेततळ्याकडं घेऊन गेली होती आणि तिच्यासोबत अजूनसुद्धा एक व्यक्ती होता आणि या दोघांनीच त्या दोन मुलांना शेततळ्यामध्ये टाकलेलं होतं. पोलिसांनी जेव्हा अजून चौकशी केली तेव्हा समजलं की ती जी दोन मुलांची आई आहे हिचं मात्र एका व्यक्तीबरोबर लफडं सुरू होतं, म्हणजे तिचं एका पुरुषाबरोबर प्रेम प्रकरण सुरू होतं आणि याच प्रेम प्रकरणामध्ये त्या महिलेचे दोन मुलं हे अडथळा ठरत होते आणि मग अडथळा प्रेमामध्ये ठरत असल्यामुळं तिनं तिच्याच दोन मुलांचा काटा काढायचं ठरवलं आणि या काटा काढण्यामध्ये तिचा जो प्रियकर आहे त्या प्रियकरांनासुद्धा त्या महिलेची साथ दिली आणि त्या महिलेनं आणि त्या पुरुषानं या दोघांनी अवघ्या लहान लहान मुलांना शेततळ्यामध्ये नेऊन टाकलं आणि त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. आणि जशी सकाळ झाली तसं शोधाशोधी करण्याच्या बहाण्यानं ती महिला आरडाओरड करू लागली आणि आरडाओरड करू लागल्यामुळं मुलं कुठं गेलेत, मुलं कुठं गेलेत. जेव्हा त्यांचे मृतदेह मिळाले तेव्हा सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की त्यांचे मुलं शेततळ्यामध्ये पडून त्यांचा मृत्यू झाला. गाव पूर्ण शोकाकुल झालं होतं. आजूबाजूच्या परिसरामध्ये हळहळ मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जात होती. पण मात्र जेव्हा त्या महिलेचा खरा चेहरा समोर आला तेव्हा मात्र या महिलेला आणि त्या प्रियकराला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. कारण की तिला तिचा प्रियकर जर एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडत होता तर मग हिनं तिचे जे दोन मुलं आहेत हिनं दुसऱ्या कुठल्या तरी नातेवाईकाकडं द्यायला पाहिजे होते, नाहीतर मग तिचं लग्न झालेलं असूनसुद्धा तिनं तिच्या प्रियकरासोबत लग्न करायला पाहिजे होतं, मुलांचा सांभाळ करायला पाहिजे होता, सुखाचा संसार सुरू करायला पाहिजे होता. पण मात्र तिच्या सुखी संसारामुळं, तिच्या प्रियकराच्या आवडीमुळं तिनं स्वतःच्याच दोन मुलांचा जीव घेतला होता आणि हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता, म्हणून तिच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे असं त्या दोन मुलांच्या नातेवाईकांनी, गावकऱ्यांनी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी सांगितलं आहे की त्या महिलावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे. एकंदरीत समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून कळालं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.